सांगा की नेमका प्रकार काय घडला होता?
ते चटके दिले दादा. त्यांनी जुनी दुश्मनदारी काढली पाठीमागची. ती एक महिना अगोदर त्यांनी पाईपलाईनच्या जे ना पाईपलाईन करत असताना मी त्याला म्हटलं होतं, दादा तू पाईपलाईन करू नको, रस्त्यानं आमच्या आम्हाला चालता येत नाही, आम्ही रात्रीचं पडू शकतो.
हां. हां.
तो म्हणे मला तू जा म्हणे, चिल्लर म्हणे, तू कचरा आहे म्हणे, ध्यानावर राहा म्हणे, तुला माहीत नाही का म्हणे आमची हुकुमशाही आहे, आम्ही हुकुमशाही करतोच आणि करत राहणार म्हणे. तू काय म्हणे कधी आला म्हणे, नवीन नवीन आला म्हणे आमच्या राळामध्ये, तुला पहिल्यापासून माहिती नाही माझी जाणीव, तू कोण येतं मी कोण येतं.
हां, हां.
मी म्हटलं बाया तरी पण रात्रीचं आम्ही ये जाय करतो, पडू शकतो.
हां.
तर मग ते मी असं एवढं बोललो, त्याने माझ्या 2-3 कानपट्टीत मारल्या दादा.
हां.
त्या एक महिना दीड महिना अगोदर खाली पाडून टाकलं.
हां.
मग ते म्हणे तू जेसीबीत काढून टाकेन इथंच, जा निघ म्हणे.
हं, हं, हं.
पण मी शिवीगाळी केली अशी. मग मी तिथून चालले गेलो घरी. मग महाशिवरात्री दिवशी त्यांनी सकाळी मी तिथे व्यवस्थित करू लागलं दादा. मी म्हणजे माझं स्वयंपाक वगैरे काय ते साबुदाणा खिचडी वगैरे,
हा सगळा प्रकार मंदिराच्या समोर घडला का?
पण ते
मंदिर परिसरात.
मंदिराच्या परिसरात त्यांनी मला, मी ते दर्शनाला जात असताना मी तिकडे यात्रेत जायला होतो सिद्धेश्वर बाबाच्या, तिकडून आल्यानंतर मला त्यांनी म्हणजे मला बघितलं, मी ते नंदीपाशी बसलो, त्यांना मला बघितलं आणि त्याने ते रॉड ऑलरेडीच टाकून ठेवलं. त्याला म्हणजे माराचं कट त्याचा पहिले
पूर्ण प्लॅनिंग होतं.
प्लॅन अगोदर होतं.
असं काही ते. हां
याच्यात या प्रकारामध्ये सातत्याने जे नाव समोर येतोय नवनाथ दौंड, बरोबर ना? हां, दौड. हां, तर नवनाथ दौड हे त्या ठिकाणी होते का?
ते नसताना पण त्यांनी त्याला जे पहिले जे भांडणं झाले ते ना, तेव्हाच त्याला सांगितलं, त्याला काढून टाक म्हणे, काही होत नाही म्हणे, पाहून घे.
हां. हे कोणी सांगितलं होतं?
नवनाथ दोन्ही सांगितलं त्याला.
अच्छा, हां. हां, हां.
मग त्याला याला हिंमत बळ वाढलं याचं.
हां, हां.
यांनी एवढी हिंमत बळ कोणी असं त्यांनी वाढू शकत नाही दादा.
हां, हां.
गरम लोळणं चटकी देणं. मी गरीब माणूस आहे दादा, मला काय, मी एक छोटासा माणूस आहे, मला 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 माहीत दादा, मी लहान लहान पोरं आहेत दादा माझे, त्याच्यामुळे मी काही बोलू शकत नाही जास्त. मला हे बी बोलायचं धाक वाटू राहिला की बा मी हे नाव जे सांगू,
तेच रिपीट करू नका तुम्ही.
नाही नाही, तेच रिपीट नाही.
हे जे नाव, हेच नाव सांगून की मी मला तकलीफ होऊ शकते नंतर. हां, मी पण तकलीफ होऊ शकते दादा मला नंतर.
ठीक आहे.
बस.
तुम्ही ज्यावेळेस मंदिरात गेले त्यावेळेस तुमच्यासोबत कोणी होतं? तुमचा मित्र वगैरे कोणी?
नाही, मी एकटाच होतो दादा, एकटाच होतो. ते अचानक मला त्याच्यापासून लय धोका आहे, म्हणजे मला जास्त बोलायला नका, ते परत माझ्यावर डाव धरते डाव.
सर, त्यांना बोलायला तकलीफ होती. नाही, व्यवस्था.
तेच.